औरंगजेबाच्या कबरीच्या वादानंतर नागपूरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात हिंसाचार झालाय. नागपुरात दोन गटातील वादामध्ये दगडफेक आणि जाळपोळ झालेली आहे. महाल परिसरामध्ये पोलिसांवर सुद्धा दगडफेक करण्यात आली. याच्यामध्ये काही पोलीस जखमी झालेले आहेत. आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला. हिंसाचार प्रकरणामध्ये पन्नास पेक्षा अधिक जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. नागपुरातील परिस्थिती नियंत्रणात आहे असं सध्या समजते, पण शहरामध्ये सध्याच्या क्षणाला तणावपूर्ण शांतता पाहायला मिळते. संपूर्ण नागपुरात पोलिसांनी कडक बंदोबस्त सध्या ठेवलाय. ही काल रात्रीची दृश्य आपण पाहतोय. गाड्यांची तोडफोड करण्यात आली, दगडफेक झाली, अगदी पोलिसांवर सुद्धा हल्ला झाला आणि त्यामुळे प्रचंड गदारोळ माजला आणि ही सगळी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना बळाचा वापर करावा लागला. रात्री नऊ वाजताची नागपूरमधली ही दृश्य आपण पाहतोय. काही ठिकाणी जाळपोळ सुद्धा करण्यात आली. इमारती, गाड्या याच्या काचा फोडण्यात आल्या. दोन गट आमने सामने आले, त्यामुळे जाळपोळ आणि दगडफेक झाली. औरंगजेबाच्या कबरीचा हा सगळा वाद आहे. सध्याच्या क्षणाला तरी सर्व पक्षांकडून नागपूरमध्ये शांतता राखली जावी, कुठल्याच अफवांवर विश्वास ठेवला जाऊ नये असं आवाहन सातत्यानं केलं जातंय नागपूरकरांना. कारण आत्ताच्या क्षणाला जवळपास दहा वेगवेगळ्या भागामध्ये नागपूरमध्ये संचारबंदी लागू केलेली आहे आणि त्या सगळ्याचा आदेशाचं पालन हे नागपूरकरांना करायचं आहे. स्वतः गृहमंत्री या सगळ्यामध्ये आता लक्ष घालतायत. थेट कडक कारवाई करा असे आदेश पोलिसांना सुद्धा दिलेले आहेत आणि त्यामुळे दृश्य आपण पाहतोय पोलिसांना काही ठिकाणी बळाचा वापर करावा लागला. हल्ला जो पोलिसांवर झाला त्याच्यात पोलीस सुद्धा जखमी झालेले आहेत. ही दृश्य आपण पाहू शकतोय सध्या. आणि दुसरीकडे आपण दृश्य पाहतोय गाड्यांची तोडफोड झालेली आहे, जाळपोळ सुद्धा काही प्रमाणात करण्यात आलेली होती. एकंदरीत संपूर्ण परिस्थिती चिघळलेली होती. पोलीस उपायुक्तांवर सुद्धा कुऱ्हाडीनं हल्ला करण्यात आला. महिला पोलीस अधिकारी आहेत ज्या जखमी झाल्या, आपण दृश्य पाहिली. आणि त्यामुळे हे अशा पद्धतीनं दगडफेक किंवा तोडफोड करणारे, जाळपोळ करणारे पोलिसांना ताब्यात घ्यावे लागलेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. जितेंद्र, संचारबंदी लागू आहे, आत्ताच्या क्षणाला या पार्श्वभूमीवर नागपूरमध्ये नेमकं काय घडतंय?
रीती पाहिलं आपण पाहिलेलं आहे की सोमवारच्या रात्रीमध्ये मोठ्या प्रमाणात नागपूरच्या महाल परिसरामध्ये दोन गटांमध्ये तणाव होऊन दगडफेक झाली आणि त्यानंतर जाळपोळही करण्यात आली आणि पोलिसांवर जे हल्लेही करण्यात आले.
हम्म
यामध्ये दोन I P S अधिकारी जखमी झालेले आहेत, म्हणजे दोन डी सी पी आहेत जखमी झालेले, तर दहा कमांडोज आहेत पोलिसांचे, दोन अग्निशमन विभागाचे कर्मचारी देखील जखमी झालेले, अनेक वाहनांची तोडफोड देखील करण्यात आलेली आहे.
हम्म
त्यामध्ये एक क्रेन आहे, एक जेसीबी आहे आणि एक कार आहे, हे यांना पूर्ण आगीच्या हवाली करण्यात आलेलं होतं आणि अनेक वाहनांची तोडफोड करण्यात आली होती. त्यानंतर उशिरा रात्रीपर्यंत पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन राबवत पन्नासहून अधिक जे उपद्रवी उपद्रव करणारे जे काही घटक होते किंवा जे संशयित आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेतलेला आहे. आज त्यांची संपूर्ण कसून चौकशी करण्यात येणार आहे आणि रात्रभर जे आहे ते पोलिसांच्या या परिसरामध्ये म्हणजे महाल असेल, भालदारपुरा असेल, गंजीपेठ असेल आणि चिटणीसपुरा असेल, चिटणवीस पार्क असेल, या परिसरामध्ये पोलिसांची पूर्ण रात्रभर पहारा होता. मोठ्या प्रमाणात पोलीस इथे रात्रभर तैनात करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर हा जो इफेक्टेड एरिया आहे या इफेक्टेड एरियामध्ये जमावबंदी आणि संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. नागपूर पोलीस आयुक्तांनी तसे आदेश काढलेले आहेत.
हम्म
आजची जर घडामोड पाहिली, आताची जर पाहिली तर आता शांतता आहे, पोलीस नियंत्रणात पूर्ण परिस्थिती आहे, मात्र तणावपूर्ण शांतता आहे आणि आज याच्या काय क्रिया किंवा प्रतिक्रिया उमटतात हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. कारण या परिसरामध्ये भलेही पोलीस असले किंवा जे सेन्सिटिव्ह भाग आहेत त्या परिसरामध्ये आता पोलीस तैनात करण्यात आले, म्हणजे मग त्यात नागपुरातील इतर शहरातीलही परिसराचा समावेश आहे, ज्यामध्ये पोलिसांनी पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत सेन्सिटिव्ह भागामध्ये.
हम्म हम्म
त्याचबरोबर आज जिल्ह्याचे पालकमंत्री आणि लोकप्रतिनिधी जे काही आहेत ते या परिसराची पाहणी करणार आहेत, त्यामुळे पोलिसांचा आणखी फौजफाटा इथे तैनात करण्यात आलेला आहे, कोणालाही सोडणार नाही असेही सांगण्यात आलेले आहे. मात्र त्याचबरोबर सर्वांनी शांतता राखावी आणि पोलिसांना सहकार्य करावं, शांतता राखण्याचं आवाहन जे आहे ते सर्व पक्षीय सर्व नेत्यांकडनं करण्यात येत आहे. त्यामुळे नेमकं आज काय घडतं, आज कशा प्रकारे परिस्थिती होते किंवा इथे पालकमंत्री आल्यानंतर ते काय आश्वासन देतात किंवा पोलिसांची जी काही आजची जी घडामोड आहे, ज्यांना ताब्यात घेतलेलं आहे किंवा आणखी या पाठीमागचे नेमके खरे सूत्रधार कोण होत हे देखील तपासणं आणि याची चौकशी करणं तेवढंच महत्वाचं आहे.
हम्म
त्यानंतर जे आहे ते आजच्या दिवसभराचा जो म्हणजे या परिस्थितीवर पूर्ण दिवसभर आजची परिस्थिती अवलंबून राहणार आहे. त्यामुळे भलेही आता शांतता आहे, परिस्थिती नियंत्रणात आहे, मात्र तणावपूर्ण शांतता आहे आणि आज नेमकं काय घडतं किंवा आणखी कुठे नागपूरच नाही तर आणखी याच्या प्रतिक्रिया कुठे उमटतात हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे.
जी जितेंद्र, आता जसं तुम्ही म्हणालात की या सगळ्या तणावपूर्ण वातावरणामुळे सध्या संचारबंदी लागू केली आहे.
रिद्धी
नागपूरमध्ये नेमकं कुठल्या भागामध्ये संचारबंदी आहे, कधीपर्यंत लागू असेल आणि संचारबंदीच्या अंतर्गत नागपूरकरांना नेमके काय नियम पाळायचे आहेत?
रिद्धी आपण पाहिलेलं आहे की हा जो संपूर्ण घटनाक्रम झालेला आहे सोमवारी रात्री उशिरापर्यंत, हा संपूर्ण जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराज चौक पासून ते भालदारपुरा आणि इटवा गांधीबागच्या एका कोपऱ्यापर्यंतचा हा जो परिसर होता हा मेन रोड आहे. महत्वाची बाजारपेठ असलेला, नागपुरातील महत्वाची बाजारपेठ असलेला भाग आहे. त्याचबरोबर इथे रहिवासी भाग देखील आहे, म्हणजे यामध्ये चिटणवीसपुरा, महाल, गांधीबागचा काही भाग येतो, त्याचबरोबर भालदारपुरा आणि गंजीपेठ अशा प्रकारचा हा भाग आहे आणि या इफेक्टेड एरियामध्ये संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. पाच पेक्षा जास्त लोकांनी एकत्र येऊ नये असं आवाहन करण्यात आलेलं आहे, असं सूचना देण्यात आलेल्या आहेत पोलिसांतर्फे. आणि जर कोणी अशा प्रकारच्या काही कारवाई केल्या तर त्यांच्यावर कडक कारवाईचा इशारा देखील पोलीस विभागातर्फे देण्यात आलेला आहे.
हम्म हम्म
त्यामुळे हा जो परिसर आहे या परिसरामध्ये संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे, जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे पोलीस आयुक्तांनी काढलेल्या आदेशानुसार.
जी
मात्र शहराच्या इतर भाग जो आहे, शहरातील इतर भागामध्ये अशा प्रकारची संचारबंदी कुठलीही नाही आहे आणि जी वाहतूक असेल किंवा रहदारी असेल किंवा जी काही रोज ची प्रक्रिया असेल ती सामान्य आहे, सामान्य परिस्थिती आहे शहरामध्ये इतर ठिकाणी. मात्र फक्त केवळ इफेक्टेड एरिया जो आहे त्या एरियामध्ये संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार जर केला तर त्यांच्यावर कडक कारवाईचा इशाराही पोलीस विभागातर्फे आणि खास करून पोलीस आयुक्तांनी दिलेला आहे.
हम्म
रिद्धी.
जी जी जितेंद्र, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. पुन्हा एकदा आपण Pudhari Newsच्या सगळ्या प्रेक्षकांना ही दृश्य दाखवतोय. काल रात्री साधारण नऊ वाजताची दृश्य आपण स्क्रीनवर एका बाजूला बघतोय. नागपुरात रात्री मोठा हिंसाचार झाला, जाळपोळ करण्यात आली, वाहनांची तोडफोड झाली आणि आता शेजारची दृश्य आपण आज पहाटेची आपण बघतोय.
देखील तोडफोड करण्यात आलेली आहे.
तणावपूर्ण शांतता सध्या सगळ्या परिसरामध्ये आहे.
पोलीस आता
गाड्यांची मोठ्या प्रमाणावर तोडफोड झाली आहे, काचा फोडल्या गेल्यात, काही इमारतींच्या काचा फोडलेल्या आहेत आणि थेट पोलिसांवर हल्ला केला गेला. त्यामुळे काही पोलीस अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत जे जखमी झालेले आहेत.
तोडफोड करण्यात आली.
जाळपोळ झाली, प्रचंड गदारोळ माजला आणि ही सगळी गर्दी पांगवण्यासाठी, सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांना सुद्धा बळाचा वापर करावा लागला. आता सध्याच्या क्षणाला सुद्धा पोलीस बंदोबस्त या सगळ्या भागामध्ये तैनात आहे आणि तणावपूर्ण शांतता सध्या शहरामध्ये आहे. त्यामुळे शांतता राखण्याचं आवाहन खरं तर सर्व पक्षांकडून केलं जात आहे. कुठल्याच अफवांवर विश्वास ठेवू नका असं सुद्धा सातत्यानं सांगितलं जात आहे. संचारबंदी सुद्धा लागू आहे, त्यामुळे त्याचं सुद्धा पालन आता नागपूरकरांना करायचं आहे. आता सध्या आपण स्क्रीनवर आज सकाळची दृश्य पाहतोय. पोलीस बंदोबस्त ठिकठिकाणी तैनात आहे. अगदी तणावपूर्ण शांतता संपूर्ण शहरात पाहायला मिळते. संपूर्ण नागपुरात पोलिसांनी हा बंदोबस्त ठेवलेला आहे, कारण गाड्यांची तोडफोड होणं, जाळपोळ होणं, दगडफेक दोन गटांमध्ये होणं, पोलीस अधिकाऱ्यांवर सुद्धा दगडफेक होणं, त्यांचं याच्यामध्ये जखमी होणं, हे सगळं फार चिघळलेल्या परिस्थितीचं चित्र दाखवणार आहे. वाहनं पूर्णपणे जळून खाक झालेली आहेत, ही दृश्य आपण सध्या पाहतोय. नागपूरमध्ये या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या तणावपूर्ण शांतता आहे. मोठ्या प्रमाणावर दगडफेक काल झाली होती, काही वाहनं पेटवून दिली गेली आणि इमारतींच्या गाड्यांच्या काचा फोडल्या गेल्या. त्यामुळे या सगळ्या दृष्टीनं सध्या तरी संचारबंदी लागू ठेवलेली आहे. पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी जितेंद्र यांच्याशी या संदर्भात बोलणार आहोत. जितेंद्र, सध्या पोलीस बंदोबस्त सुद्धा मोठ्या प्रमाणावर नागपुरात तैनात दिसतोय, त्या पार्श्वभूमीवर नेमकं कसं नियोजन पोलिसांनी केलेलं आहे?
काल रात्रीपासूनच, महत्वाचं म्हणजे काल दुपारपासूनच या घटनेला घटनाक्रमाची सुरुवात झाली असं म्हणता येईल. कारण दुपारी जे काही विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलातर्फे औरंगजेबाच्या कबर विरोधात आंदोलन करण्यात आलेलं होतं, तिथपासूनच याचा जो आहे त्याच्या प्रतिक्रिया येणं सुरू झालेलं होतं आणि त्याचा उद्रेक जो आहे तो आपल्याला रात्रीच्या वेळी आपल्याला पाहायला मिळालेला आहे की नागपुरात या महाल परिसरामध्ये सोमवारी रात्री मोठ्या प्रमाणात दोन गट आमोरासमोर आले आणि एका गटाला जेव्हा पोलिसांनी एका बाजूला पाठवलं त्यानंतर मग पोलिसांवर हल्ले करण्यात आले, दगडफेक करण्यात आली.
हम्म
पोलिसांनी शंभराहून अधिक अश्रुधुराच्या नळकांड्या देखील फोडल्या जमावाला पांगवण्यासाठी. मात्र पोलीस जेव्हा वस्तीमध्ये जेव्हा गेले होते त्यांच्यावर इमारतीवरूनही दगडफेक झाल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे एकूणच जो आहे अशा प्रकारचा प्रकार या नागपुरात गेल्या अनेक वर्षात घडलेला नव्हता.
हम्म हम्म
दंगल सदृश्य ही परिस्थिती होती आणि खास करून जर महाल या भागाचा विचार करण्यात आला तर महाल हा परिसर सर्वात जुना परिसर आहे नागपूर शहरातील, भोसलेकालीन परिसर आहे. इथे राजा महाराजांचं वास्तव्य होतं म्हणून त्याला महाल असं परिसर म्हणतात.
हम्म
जुनं नागपूर हे अतिशय निमूळत्या गल्लीबोळातलं हे नागपूर आहे आणि इथे अशा प्रकारची घटना यापूर्वी कधीही घडलेली नव्हती.
जी
हे पहिल्यांदा नागपुरात घडलेलं आहे. त्यामुळे नागपूरकर देखील मोठ्या आश्चर्यात आहेत की अशा प्रकारचं नागपुरात का बरं घडलेलं आहे. आता याचा तपास होणं तेवढंच महत्वाचं आहे आणि या पाठीमागचे सूत्रधार कोण आहेत, कारण सूत्रधारांना अटक करणं आणि त्यांच्यावर कडक कारवाई करणं, कठोर कारवाई करणं तेवढंच आवश्यक आहे. आणि याचा लोट इतरत्र पसरू नये, म्हणजे नागपूर शहरात इतरत्र पसरू नये, त्याचबरोबर इतर कुठे पसरू नये याचं आव्हान जे आहे ते आता पोलीस विभागातर्फे करण्यात आलेलं आहे आणि हे आव्हान पोलिसांसमोर आहे.
हम्म हम्म
आणि त्या अनुषंगाने आता जे आहे पोलीस कुठल्या प्रकारची रणनीती आखतात ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण इतर भागांमध्ये जे सेन्सिटिव्ह भाग असतील किंवा जिथे अशा प्रकारचे काही इनपुट असतील तर तिथे वेळीच योग्य दखल घेणे पोलिसांनी हेही तेवढं महत्वाचं आहे. आणि त्या अनुषंगाने आता पोलिसांनी काही भागांमध्ये जे आहे ते अतिरिक्त कुमक देखील मागवलेले आहे, ज्यामध्ये मग police S R P F असेल किंवा राज्य राखीव पोलीस बल असेल किंवा दंगा जे रायट कंट्रोल युनिट आहे ते देखील मागवलेलं आहे.
हम्म जी
आणि अशा प्रकारचा पोलिसांची अतिरिक्त कुमक इतर ठिकाणी ठेवून देखील अशा प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी आता पोलीस विभागातर्फे घेण्यात येत आहे.
हम्म जी निश्चित. आणि त्या पार्श्वभूमीवर आता कशा पद्धतीनं संपूर्ण शहरभर आज वातावरण राहतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. जितेंद्र, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. आणखी एक महत्त्वाची बातमी या संदर्भात आपण बघतोय. नागपूर अशांतता प्रकरणावर सरकारकडून आता कडक भूमिका घेतली जाते. रात्रीच कोम्बिंग ऑपरेशन करून मुख्य सूत्रधाराला शोधण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे असं कळतंय. आणि बैठकीनंतर चंद्रशेखर बावनकुळे नागपूरमध्ये दाखल झालेले आहेत. नागपूरचे आणखी काही आमदार आज घटनास्थळाची पाहणी करणार आहेत असंही कळतंय. वित्तीय नुकसानासह शासकीय कर्मचाऱ्यांना झालेल्या मारहाणीचा सुद्धा आढावा या सगळ्या दरम्यान घेतलेला आहे, कारण आपण दृश्यांमध्ये सुद्धा पाहिलं अनेक पोलीस अधिकारी कर्मचारी सुद्धा जखमी झालेत.
नागपूरच्या महाल भागामध्ये जी काही घटना घडलेली आहे ती अतिशय अयोग्य आहे. अशा प्रकारे जमाव जमा होऊन दगडफेक होणं हे अत्यंत चुकीचं आहे. माझी तमाम नागपूरकरांना विनंती आहे की सर्वांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करावं. नागपूर शहर हे एकोप्याने राहणारं शहर आहे, त्यामुळे कोणीही शांतता भंग करू नये. मी स्वतः या परिस्थितीवर पूर्ण नजर ठेवून आहे. नागपूरच्या पोलीस आयुक्तांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जे दंगे करत असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. पोलिसांवर जर कोणी हमला करत असेल तर ते देखील अतिशय गांभीर्याने घेतलं जाईल. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की या ठिकाणी सर्वांनी शांतता ठेवावी.
नागपूरच्या जनतेने सहकार्य करावं, सर्वांनी शांत राहावं, आपला सामाजिक सलोखा टिकवावा अशी विनंती या ठिकाणी नागपूरच्या जनतेला मी करतो आहे. नागपूर शहराचा नागरिक म्हणून, नागपूरचा नागरिक म्हणून मी सर्वांना हात जोडून विनंती करतो आहे की या घटनेमध्ये कुणाच्याही अफवावर बळी पडू नका, कुणाच्याही अफवा ऐकू नका आणि कुणालाही त्या ठिकाणी अफवाच्या माध्यमातून सामाजिक सलोखा बिघडवू नका. आम्ही सर्व एकत्र राहणारे लोक आहोत आणि एकत्रित राहून नागपूरला समोर नेण्याचं काम आपण करतो आहे. सर्वांनी शांत राहावं असे आवाहन करतो आहे. पोलिसांनी प्रचंड प्रयत्न करून तणावपूर्ण परिस्थिती त्या ठिकाणी कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला आहे. काही पोलीसही जखमी झाले आहेत. खरं तर नागपूर शहर हे शांततेचं शहर आहे, दीक्षाभूमीचं शहर आहे, ताजबागचे शहर आहे. आमचं शहर हे सांस्कृतिक शहर आहे. आमच्या शहराची जनता ही सुजान आहे. परंतु काही समाजकंटकांनी ही घटना जी घडवली आहे, पोलीस त्यांना शोधून काढतील आणि अत्यंत कडक कारवाई करण्याच्या सूचना माननीय मुख्यमंत्र्यांनी तेथील आयुक्तांना, सर्व अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि आज तर मी या यावर काही बोलणं योग्य नाही की प्लॅनिंग वगैरे, पण ज्यांनी केलं असेल त्यांना पोलीस धुंडून काढेल, जास्तीची कुमक त्या ठिकाणी पाठवले जाईल. आणि ज्या पद्धतीने माननीय देवेंद्रजी प्रत्येक सेकंदावर लक्ष ठेवून आहे, मला वाटतं या घटनेचा मुख्य सूत्रधार हा शोधून निघेल. आमच्या सर्व महाराष्ट्राच्या सर्व पक्षाच्या नेत्यांना, सर्व पक्षाचे नेते, भाजपाचे, काँग्रेसचे, सर्व पक्षाच्या नेत्यांना आवाहन करतो की अशा परिस्थितीमध्ये आपण समाजाला शांत ठेवलं पाहिजे, समाजामध्ये कोणत्याही घटना होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे आणि समाजाला सर्व पक्षाच्या लोकांनी समजावलं पाहिजे. हे समाजकंटक अशा घटना करतात आणि समाज त्या ठिकाणी अशांत होतो.
त्यामुळं सर्व समाजाला, सर्व पक्षांनी, मी सर्व पक्षाच्या महाराष्ट्राला आवाहन करतो की या घटनेला कोणतंही राजकारण करू नये. या घटनेला जे समाजकंटक आहे त्यांना ठेचून काढलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने पोलीस प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे, सरकारला सहकार्य केलं पाहिजे. मैं
माझी सर्व बांधवांना विनंती आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये, शांतता प्रस्थापित करावी आणि कोणीही रस्त्यावर येऊ नये. सगळ्यांनी कायदा आणि व्यवस्थेला सहकार्य करावं आणि सलोख्याचं आणि सौहार्दाचं वातावरण ठेवण्याची नागपूरची जी परंपरा आहे त्या परंपरेनुरूप आपला व्यवहार करावा. ज्या ज्या लोकांनी चुका केल्या असतील किंवा ज्यांनी गैरकायदेशीर कृत्य केले असतील त्यांच्यावर सरकार कारवाई करेल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो.
औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी नागपुरात सकाळी मोर्चा काढला गेला. त्यानंतर संध्याकाळी दोन गटामध्ये संघर्ष पेटला. काल नेमकं काय घडलं हे आपण बघतोय. नागपुरातील महाल परिसरामध्ये दोन्ही गट आमनेसामने आले. दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक या वेळेला केली. याच दरम्यान वाहनांची जाळपोळ करण्यात आली. हल्लेखोरांनी पोलिसांवर सुद्धा दगडफेक केली. या दगडफेकीत आठ ते दहा पोलीस जखमी झाले. फायर ब्रिगेडचे चार जवान सुद्धा जखमी झाले. हल्ल्यामुळे नागपुरात प्रचंड तणाव निर्माण झालाय. पोलिसांकडून कोम्बिंग ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. घराघरात जाऊन समाजकंटकांना पकडण्याचं काम सध्या पोलिसांकडून सुरू आहे. औरंगजेबाच्या कबरीचा हा सगळा वाद निर्माण झालेला होता आणि त्याच्यावरून प्रचंड गदारोळ नागपूरमध्ये माजल्याचं आपण पाहतोय. त्याची दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा प्रतिनिधी जितेंद्र यांच्याकडे आपण जाऊयात. जितेंद्र, नुकताच आपण राजकीय वर्तुळातल्या काही प्रतिनिधींचे नेमकं काय या सगळ्यावर प्रतिक्रिया आहे, म्हणणं आहे ते बघितलं. आज प्रत्यक्ष नागपुरात घटनास्थळाची पाहणी करायला कोण कोण नेते येणार आहेत?
जशी माहिती मिळालेली आहे की पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे, ते आज घटनास्थळी पोहोचणार आहेत आणि जे पूर्ण परिस्थिती आहे त्याची पाहणी करणार आहेत. त्याचबरोबर मध्य नागपूर विधानसभा मतदारसंघ येतो हा महाल म्हणजे, आणि या मतदारसंघाचे भाजपचे आमदार प्रवीण दटके हे देखील पोहोचणार आहेत. त्याचबरोबर काही इतर लोकप्रतिनिधी देखील आज घटनास्थळी येऊन पाहणी करणार असल्याची माहिती मिळते. मात्र महत्वाचं म्हणजे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे कधीपर्यंत पोहोचतात ते पाहणं म्हणजे ते कधीपर्यंत पोहोचतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हम्म
त्याचबरोबर काही लोकप्रतिनिधी येतील किंवा इतर कोणी येतात का ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र महत्वाचं म्हणजे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, त्याचबरोबर स्थानिक आमदार प्रवीण दटके हे देखील येणार आहेत आणि घटनास्थळाची पाहणी करणार आहेत.
हम्म
त्यानंतर ते पोलिसांना काय निर्देश देतात किंवा त्यांच्याकडे काय माहिती मिळते किंवा ते आणखी काय माहिती प्रसार माध्यमांना देतात हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. एकूणच पाहता आजचा जो दिनक्रम आहे, आज नेते नेत्यांकडनं घटनास्थळाची पाहणी होणार आहे.
हम्म
मोठा परिसर आहे हा, जवळपास एक ते दीड किलोमीटरचा हा परिसर आहे जो पूर्ण इफेक्टेड परिसर झालेला आहे आणि या परिसराची संपूर्ण पाहणी या नेत्यांकडनं करण्यात येणार आहे आणि त्यानंतर पोलीस विभागाला काय निर्देश देतात किंवा पोलीस काय ऍक्शन घेतात किंवा सूत्रधाराविषयी काय माहिती देतात याकडे सर्वांचं लक्ष असेल.
जी निश्चित. या संदर्भात आणखी एक महत्त्वाची बातमी सध्या आपण बघतोय, ती म्हणजे नागपूरमध्ये बाहेरून आलेल्या लोकांनी दंगल घडवली असा आरोप आमदार प्रवीण दटके यांनी केलेला आहे. ज्यांनी दंगल घडवली त्यांच्यावर कडक कारवाई करावी असं सुद्धा आमदार दटके यांनी म्हटलेलं आहे.
पहिल्यांदा तर मी दोन्ही बाजूंच्या लोकांना, जे त्या वस्त्यांमधले लोक आहेत त्यांना मी विनंती करतोय की आपण शांत राहावं आणि जे लोक बाहेरून हरामखोर लोक जे बाहेरून येऊन त्यांनी दंगल घडवण्याचा प्रयत्न केला त्यांना तात्काळ पोलिसांच्या हवाले करावं, जेणेकरून त्यांना कडक शासन होईल अशी विनंती मी माननीय आमचे मुख्यमंत्री गृहमंत्री माननीय देवेंद्रजींना केली आहे, राज्यमंत्री माननीय पंकज भोयरांना केली आहे आणि निश्चित कारवाई होईल असा मला विश्वास आहे.
पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी जितेंद्र यांच्याशी या संदर्भात बोलूया. जितेंद्र, दटके नेमकं काय म्हणाले आपण बघितलं, त्यांचं म्हणणं आहे की बाहेरून आलेल्या लोकांनी ही सगळी दंगल घडवली.
नक्कीच जेव्हा काल ही जी हा संपूर्ण जेव्हा घटनाक्रम झाला त्याच्यानंतर प्रसार माध्यमांसमोर प्रवीण दटके स्थानिक भाजप आमदार आहेत, इथून निवडून आलेले आमदार आहेत मध्य नागपुरातून आणि पहिल्यांदा विधानसभेवर गेलेले, यापूर्वी ते विधान परिषदेवर आमदार होते आणि त्यांनी जो दावा केलेला आहे की हे जी पूर्ण घटनाक्रम झाला किंवा जाळपोळ झाली, पोलिसांवर हल्ले झाले, हा संपूर्ण ज्या घटना आहे यासाठी जबाबदार असलेले ज्या काही व्यक्ती आहेत किंवा समाजकंटक आहेत ते बाहेरून आलेले आहेत आणि जी काही माहिती मिळाली जी काही माहिती मिळाली त्यानुसार यातील बहुतांशी जे लोक होते ते जे आहेत ते या महाल परिसरातील नव्हते, ते शहराच्या इतर भागातून आल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिलेली आहे. मात्र याची अजूनही म्हणजे पोलिसांनी अधिकृतरित्या माहिती दिलेली नाही, त्यामुळे हे जे नेमके दंगलखोर कुठले होते हे याचा तपास घेणं आवश्यक आहे आणि याच्या पाठीमागे असणारे सूत्रधार कोण आहेत, कारण हे जेव्हा दुपारपासूनच हा हे जे प्रकार आहे तो धुमसत होता त्याच वेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील तयार तिथे उपस्थित झालेला होता.
हम्म
हा जो फौजफाटा होता हा छत्रपती शिवाजी महाराज चौक या चौकामध्ये तैनात करण्यात आलेला होता. मात्र हे जे हळूहळू हळूहळू हे जे संख्या वाढत गेली या समाजकंटकांची, ही संख्या नेमकी कुठून वाढत गेली, यात खरंच स्थानिक लोक आहेत की जे बाहेरील वस्त्यांमधील आणि शहरातील इतर भागातील सगळे जे समाजकंटक आहेत त्यांनी एकत्रित येऊन हा प्रकार घडवला का?
हम्म
भाग आहे. यात पोलीस नेमकी काय हे पाहणे महत्वाचं ठरणार आहे.
जी
मात्र प्रवीण दटके यांनी केलेले जे काही आरोप आहेत किंवा त्यांनी सांगितलेली जी माहिती आहे ही देखील माहिती तपासणं तेवढंच महत्वाचं आहे.
जी
रिद्धी.
हम्म हम्म अगदी जितेंद्र, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांना ही दृश्य दाखवतोय. काल रात्रीची साधारणपणे नऊ वाजताची दृश्य आहेत, जी जाळपोळ झाली, जो सगळा गदारोळ नागपूरमध्ये माजला त्याची ही दृश्य आहेत आणि दुसरीकडची आज सकाळची दृश्य आहेत. कारण संपूर्ण शहरामध्ये तणावपूर्ण शांतता आहे, ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात आहे, संचारबंदी सध्या लागू आहे, त्याच्यामुळे त्या पार्श्वभूमीवर काळजी घेतली जाते. या सगळ्या प्रकरणावर काही राजकीय प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत, बघूया.
समाजकंटक एकत्र होऊन आणि विशेषतः काँग्रेस किंवा राष्ट्रवादी शरद पवार यांचे नेते मुस्लिमांना खुश करण्यासाठी जे स्टेटमेंट देतात आणि त्यामुळं काही समाजकंटकांनी एकत्र येऊन या आंदोलनानंतर जाळपोळ केली, दगडफेक केली. म्हणजे जाळपोळ विझवायसाठी आलेल्या फायर ब्रिगेडवर सुद्धा दगडफेक केली, पोलिसांवर हमला केला. आणि हे असे गुन्हेगार आहे की त्यांना देवेंद्रजी फडणवीस यांचं असलेलं समाजाभिमुख सरकार आवडत नाहीये, त्याचा विरोध करायचा आहे आणि त्याचं रूपांतर आज नागपूरमध्ये झालं.
जे काय नागपुरामध्ये घडलं ते अतिशय धक्कादायक आहे. सगळ्यांनी खरं शांततेनं घ्यायला पाहिजे. आपण महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडणं हे अतिशय निंदनीय आहे. आत्ता हे सगळं थांबलं पाहिजे, सगळ्यांनी व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आपण संविधानाला मानणारी लोक आहोत. या ठिकाणी सरकारमध्ये बसलेले आदरणीय मुख्यमंत्री आहे, त्यांचं शहर जर जळत असेल तर मग त्याला काय अर्थ उरत नाही. या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवणं अतिशय गरजेचं आहे.
मी दोन्ही समाजाला सांगेन, एक तर रमजान सुरू आहे, रमजानमध्ये हा पवित्र सण आहे, त्यामध्ये सगळ्यांनी आत्ता जे कोणी आगाऊपणा केलाय तो त्याला सरकार पाहिल, पोलीस खातं पण पाहिल, पण मूळ मुद्दा राहतो निदान आता शांतता पहिली प्रस्थापित करूया आणि नंतर यांना शोधून काढलं पाहिजे. आणि हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. महाराष्ट्रातील जनतेला मी आता कुणाला तुम्ही निवडून दिले ते पहा. म्हणून मी काल सुद्धा हेच वाक्य म्हणतो, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं एक वाक्य मला नेहमी भावलेलं आहे, काही लोकांना घरं पेटवायची असतात, आम्हाला चूल पेटवायची असते. चूल पेटवता येत नाही म्हणून घरं पेटवली जात आहेत, हे दुर्दैव आहे. आणि हे महाराष्ट्रात घडतंय त्याच्यापेक्षाही दुर्दैवी आहे.
ज्या पद्धतीनं नागपूरमध्ये वातावरण खराब झालेलं आहे, दंगल पेटविण्याचा प्रयत्न झालेला आहे. माझं स्पष्ट मत आहे की याला राज्य सरकार जबाबदार आहे. नागपूरचे मुख्यमंत्री आहेत, राज्याचे गृहमंत्री नागपूरचे आहेत. दंगा इथं होतोय आणि पोलिसांना कोणत्या गोष्टी कळत नाही. परंतु मागच्या महिनाभरापासून या राज्यामधलं वातावरण खराब करून हिंदू मुसलमान असे भांडण लावून दंगली घडवून स्वतःची पोळी भाजवण्याचं षडयंत्र राज्य सरकारने करण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे.
महाराष्ट्राला विकास हवा आहे का दंगल हवी आहे, या सगळ्याच गोष्टी आता या ठिकाणी आजच्या घटनेतून या ठिकाणी सामोरे आलेल्या आहेत. या घटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जे काही गुंतवणूकदार येत आहेत, महाराष्ट्रामध्ये जे काही एकूणच चांगल्या पद्धतीचं सकारात्मक वातावरण निर्माण व्हायला पाहिजे त्याला छेद लागलेला आहे. एकूणच नका या राज्य सरकारला, महायुती सरकारला या राज्यात नव्याने काय करता येत नाही आणि त्याच्यावर सगळ्यावर पांघरून घालण्यासाठी मुद्दामून काही ना काही विषय मुद्दाम काढले जातात. ज्या गोष्टी चारशे वर्षापूर्वीच्या आहेत, मुळातच नाही का औरंगजेबाच्या कबरीचं काय करायचं हा निर्णय सरकारने त्यांच्या मंत्रिमंडळाच्या विषय म्हणजे तिथं चर्चेत घ्यावा. पण दुर्दैवाने हा सगळा विषय नागरिकांना महागाई, बेरोजगारी आणि एकूणच महाराष्ट्रात ज्या काही चुकीच्या गोष्टी घडल्यात त्याच्याकडून नका लक्ष वेगवेगळ्या वेधण्याकरता अशा प्रकारचा प्रकार घडवला जातोय.
आत्ताच ही बातमी माझ्यापर्यंत पण पोहोचलेली आहे. मी या संदर्भात एवढंच सगळ्या जनतेला आवाहन करेल नागपूरच्या की दोघं समाजाच्या लोकांनी शांतता ठेवावी आणि कोणत्याही अफवाला बळी न पडता आपण अजून त्याच्यामध्ये जास्त तीव्रता निर्माण न करता प्र दोघं समाजांनी शांततेने हा विषय शांत करण्यात यावा अशी मी त्यांना दोघं समाजांना अपील करते. नक्कीच शासन याच्यामध्ये लक्ष घालून आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा ह्या संदर्भामध्ये पूर्ण सूचना दिलेल्या आहे की हे वातावरण लवकरात लवकर शांत झालं पाहिजे.
अब ये सारी चीजें जो है ये नफरत फैला रही है ना. हम तो पहले से बोल रहे हैं कि ऐसे लोगों के ऊपर लगाम लगाए सरकार, वरना देखिए आज किस स्थिति में चला गया है. आज महाराष्ट्र के अंदर हुआ, हम बोल रहे थे कि महाराष्ट्र में काफी दिनों से कुछ लोग चाहते हैं कि तनाव पैदा हो, चाहते हैं कि नफरत बढ़े, के चाहते हैं कि इस तरह का वायलेंस हो. हमने मुख्यमंत्री को हमेशा से कहा है कि सर आप संज्ञान लीजिए इस बात का, रोकिए ऐसे लोगों को. आज नफरत की आग यहाँ तक बढ़ गई. अब देखिए किसने इनको इजाजत दिया था यहाँ पर जाके आंदोलन करना. एक चार सौ साल पुराना औरंगजेब का मुद्दा लेकर बीजेपी सरकार तमाम मुद्दों से ध्यान भटका दी है और अब ये हद पे आ गई, नफरत यहाँ तक फैल गई. तो हम तो चाहेंगे कि वायलेंस ना हो.